नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
इ स्टोर इंडियाचे संचालक व एजंट यांच्या विरोधात देवगड तालुक्यातील बचत गटाच्या महिलांची फसवणूक केल्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या महिलांना न्याय देण्यासाठी गेली 1.5 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रयत्न चालू होते. त्यासाठी मोर्चाही काढण्यात आला. प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते, परंतु प्रशासनाकडून प्रतिसाद मिळत नव्हता. मनसे शिष्टमंडळाने महिलांना घेऊन नव्याने रुजू झालेले देवगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर साहेब यांची भेट घेतली होती. त्यांनी आश्वासन दिले की याचा तपास करून कारवाई करण्यात येईल असा शब्द दिला होता. तपासाअंती देवगड पोलीस प्रशासनाने इस्टोर इंडियाचे संचालक व एजंट यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करून कारवाईचा बडगा उगारल्याबद्दल मनसे शिष्टमंडळाने व महिलांनी पोलीस निरीक्षक श्री देवकर साहेब व उपनिरीक्षक श्री केसरकर साहेब आणि त्यांचे सहकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. या प्रसंगी फिर्यादी सौ चैतन्य तारकर, तालुका अध्यक्ष सौ स्वातीताई सावंत, शाखा अध्यक्ष श्री प्रवीण मयेकर, बबलू परब, सौ रोहिणी चव्हाण, सौ अक्षता शेडगे, सौ योगिता खोत, सौ पूर्वा डोंगरेकर, सौ प्रगती मडवळकर व इतर महिला उपस्थित होत्या. तसेच पक्षाचे नेते श्री शिरीष सावंत साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा पक्ष निरीक्षक श्री संदीपदादा दळवी, श्री गजाननभाई राणे, श्री अनिल केसरकर यांचे मोलाचे मार्गदर्शन व तालुक्यातील माझे सर्व सहकारी यांचे सहकार्य लाभले, याबद्दल त्यांचेही आभार. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.